नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दत्तात्रय बाबूराव शिंदे यांच्या बागेमध्ये, संगमनेर वणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. त्यांनी आपलं ग्रे मित्राचं ग्रेपमास्टर बुलेट हे मशीन घेतलेलं आहे. जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. बोला. आमचं नाव दत्तात्रय भाऊसाहेब शिंदे, राहणार संगमनेर, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. तर आपलं ते ग्रेपमास्टर आपण दोन महिन्यापासून वापरलेलं आहे, तर आपल्याला त्याचे रिझल्ट वगैरे छान आले. आजूबाजूला पण स्प्रे केले, रिझल्ट आपल्याला त्याचे पण छान आले. शेतकऱ्यांना त्याचं म्हणजे ते पण म्हणतात का रिझल्ट छान आले असं.
छान. साधारणतः तुम्ही किती प्लॉटला डिपिंग वगैरे घेतलेली आपल्या मशीनने?
आपल्या मशीनने आपण जवळजवळ ते चार साडेचार एकरला स्प्रे केलेले आहे.
चार साडेचार एकरला डिपिंग घेतली तुम्ही.
हां, डिपिंग घेतली.
ठीक आहे, चालेल. नंतर बाकी हा जो प्लॉट आहे तुमचा, हं, हा कोणत्या व्हरायटीचा?
हां, हा व्हरायटी गणेश व्हरायटी.
गणेश व्हरायटीचा.
हो,
गणेश व्हरायटीचा. याच्यावरती सगळे स्प्रे तुम्ही आपण आपल्या ग्रेपमास्टर बुलेटनेच घेतले.
घेतलेले.
ओके. आणि कसं काय वाटलं तुम्हाला ग्रेपमास्टरचे रिझल्ट, कव्हरेज वगैरे, त्याबाबत काय म्हणणं तुमचं?
कवरेज छान आहे. तसं आपल्याला म्हणजे खराब क्लायमेटमध्ये सुद्धा तसं डावण्या भुरीचे काही स्पोर्ट्स सापडले नाही. आणि बाकी मण्यावरती कुठं डाग म्हणा असे काही काही तसं सापडले नाही बस.
म्हणत ठीक आहे. साईजबाबत काय म्हणणं तुम्हाला? साईज वगैरे कशी झाली?
साईज छान झाली. साईज जसं म्हणजे आपले बाकीच्या मशीनच्या तुलनेत छान झाली.
ओके. त्यानंतर सर्व्हिसबद्दल काय म्हणणं आहे तुमचं मित्राच्या?
सर्विस छान आहे. जसं म्हणजे वेळेवर काही कसली अडचण आली त्यांना जसं एक कॉल केला तर वेळेवर हजर होता हो सर्विस.
हजार रुपये.
हां,
ओके ओके, धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.
ठीक आहे.